रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय खारं वांग. तुम्ही कधी खारं वांग खाल्लेलं आहे का? खारं वांग म्हणजे पूर्ण मीठ वगैरे घालायचं नाही असं नाहीये. खारं वांग म्हणजे त्याला माझ्या आई कलसनीतलं वांग म्हणायची. तर त्याच्यासाठी धने जास्त घालावं लागतात. धने भाजून घ्यायचे. इथे मी धने घेतलेले आणि शेंगदाणे घेतले, ते पण भाजून घ्यायचे. इथे मी वांगे घेतलेले, ते चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे आणि आपण हे धने आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तर चला वांग्याची रेसिपी बघूया पूर्णपणे. तर इथे बघा आपण सगळं भाजून घेतोय नीट व्यवस्थित. धने शेंगदाणे थोडे आरळ आरळ भाजायचे, खूप नाही भाजायचे आपल्याला, सगळं एकत्र भाजून घ्यायचं. आता थोडंसं भाजून झालंय आपल्याला, नॉर्मल असं काहीतरी वास निघून गेला पाहिजे त्याच्याला. आणि मसाला आपल्याला पातळ करायचा नाही, कोरडा मसाल्यामध्ये बनवायचं आपल्याला. त्याला म्हणते कलसनीतलं वांग, खरं वांग म्हटलं जातं. तर आता गॅस बंद करूया आणि मसाला तयार करून घेऊया. तर इथे बघा मी वांगे कट करून घेतले आणि मसाला पण एकदम बारीक करून घेतला. म्हणजे पूर्ण बारीक नाही, थोडंसं ठोसरच ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे मसाला करून घ्यायचा आणि आता तो वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत आपण. वांगे स्वच्छ बघून आणि नीट व्यवस्थित त्याच्यात मसाला भरून घ्यायचा. तर इथे बघा पूर्णपणे वांग्यांना मसाला भरून झालेला आहे आणि आता आपण फोडणीला टाकून देऊ. राहिलेला मसाला वरतून टाकून द्यायचा आपल्याला. थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं. तर फोडणी देऊन घेऊया. इथे बघा कढई ठेवून घेतली मी, तेल गरम झाले, थोडीशी जिरे मोहरी घालून घेऊया, थोडीशी हळद घालून घेऊया. इथे एक चमचा घालूया लाल मिरची पावडर, थोडंसं घालूया हिंग आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचा आपल्याला इथं. आता इथे वांगे सोडून द्यायचे असे आपल्याला. पाणी वांगे एकदा खालीवर करून घेऊया. तर हा जो मसाला आहे तो घालून घेऊया याच्यात. थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं आपल्याला वांगे शिजायला. इथे फक्त एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. आता वांग्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं शिजून देऊया त्याला, पाच एक मिनिटं. तर इथं आपण आता दोन मिनिटं झालेली, पाच मिनिटं झालेली आपल्या वांग्याची भाजी बघा झालेली आहे आणि बघा किती तरी पण आणि किती छान झालेली आपल्या खारे वांग्याची भाजी. तर तुम्हाला आजची माझ्या वांग्याची भाजी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपी.